संगमेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये हा चिपळूण खेंडमध्ये बूथ आहे. त्या बूथवर तुम्हाला कसा काय प्रतिसाद मिळाला आहे साहेब, काय सांगाल?
नक्कीच खूप चांगला प्रतिसाद आता आम्ही आमच्या बूथवर बघतोय की जेणेकरून लोक स्वतःहून, महिला असतील, पुरुष असतील, स्वतःहून इथे आज मतदानासाठी बूथवर येत आहेत, आपल्या वोटिंग स्लिप घेत आहेत, माहिती घेत आहेत. मला वाटतं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी उत्साहवर्धक वातावरण आहे त्याच्यामुळेच आजच्या आमच्या बूथवर खूप प्रचंड लोक उत्साहाने भाग घेत आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद उत्साह आहे.
कशा प्रकारे इथे गर्दी जमली होती सकाळपासून, काय सांगाल?
चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार शेखर गोविंदा निकम हे पहिल्यापासून लोकांच्या सुखदुःखामध्ये या वार्डामध्ये प्रत्येक वेळेला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि येत असतात. त्याचा प्रतिसाद पूर्णपणे या 56 नंबर बूथच्या मध्ये प्रत्येक नागरिक हा मतदान करण्यासाठी घरातनं सकाळपासूनच बाहेर पडत आहे आणि सकाळीपासूनच मतदार केंद्रावर गर्दी आहे.
नवीन मतदार असे किती तुम्हाला मिळाले?
नवीन मतदार सरांच्या बाजूने आहेत अशी आम्ही एक ग्वाही हे मानतो आणि सरांबद्दल त्यांच्या मनात बरंचसं आत्मीयता आहे.
आत्तापर्यंत आपल्या साधारण ह्या दुपारी 2 वाजेपर्यंत जवळजवळ आमच्या इथं 1635 550 मतदान झालं. म्हणजे ह्याच्यातूनच लक्षात येतं की लोकांचा किती चांगला प्रतिसाद आहे. युवा मतदानाचा सुद्धा चांगल्या प्रकारे इथं सपोर्ट आज नाही म्हटलं तर आमच्या इथं जवळजवळ 35 ते 40 युवक जे यंदा पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्यांचा इथं सहभाग होता. आम्ही त्यांच्या प्रत्येक मतदारांचा इथे सत्कार करण्यात आला, त्यांचं स्वागत करण्यात आलं, नवीन मतदार म्हणून त्यांचं स्वागत पण करण्यात आलं.